नमस्कार, मी स्वप्नाली. स्वप्नाली रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण पंढरपुरी स्पेशल बाजार आमटी बघणार आहोत. तर कशी करायची बाजारी आमटी ते बघणार आहोत आणि एकदम सोप्या पद्धतीत आणि घरच्या साहित्यामध्ये आपण ही बाजारी आमटी करणार आहोत. तर हॉटेलमध्ये सुद्धा स्पेशल सोलापूर पद्धतीमध्ये जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठीही व्हेज खाणाऱ्यांसाठी बाजारी आमटी स्पेशल आहे. तर ही आमटी भाकरीसोबत, कोणत्याही भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, मक्याच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पंढरपूर स्पेशल बाजार आमटी बनवण्यासाठी मी इथं घेतलेल्या डाळी बघा. इथं 3 ते 4 प्रकारच्या डाळी घ्याव्या लागतात, आपल्या आवडीनुसार डाळी घ्या. मी इथं 2 चमचे तुरीची डाळ घेतलेली आहे, 2 चमचे मुगाची डाळ घेतलेली आहेत आणि 2 चमचे मसूर डाळ घेतलेली आहे, 2 चमचे मटकीची डाळ घेतलेली आहे. पोहे खायचे जे चमचे असतात ना त्या चमच्याने मी 2-2 चमचे सर्व डाळी घेतलेल्या आहेत समप्रमाणात. जर तुम्हाला जास्त करायचे असेल तर मी इथं 4 ते 5 लोकांचं प्रमाण दाखवत आहे. जर तुम्हाला जास्त करायचे असतील तर तुम्ही आणखीन थोडे थोडे सगळ्या डाळी वाढवू शकता. चला मग आता ह्या डाळी स्वच्छ आपण धुवून घेऊया. मुगाची डाळ 2 चमचे घेतलेली आहे, तुरीची, मसुरीची, मटकीची. ह्या डाळी आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. 2 पाण्याने आपण डाळी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत बघा. डाळी स्वच्छ धुवूनच घ्यायच्या, कारण याला पावडर वगैरे लावलेली असते. तर आता आपण ह्याच्यामध्ये घालूया पाणी. याच्यामध्ये घालूया थोडीशी हळद आणि अर्धा चमचा तेल घालणार आहे मी. तेल घातल्यामुळे डाळी चांगल्या मऊसूत शिजतात आणि उतूसुद्धा येत नाही वर. मी एक कुकरमध्ये डब्यामध्ये शिजू घालणार आहे बघा. हे कुकरचा डबा घेतलेला आहे मी आणि कुकरच्या डब्यामध्येच मी शिजायला घालणार आहे डाळ. ह्याला आपण 3 शिट्ट्या करून घेऊया. कुकरमध्ये आपण ठेवून याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद केलेला आहे. कुकर थंड होतोय तोवर आता आपण वाटण करून घेऊया. लागणार आपण वाटण करून घेऊया. त्यासाठी मी इथं मध्यम आकाराचे 2 कांदे घेतलेले आहेत आणि एक छोटा एक टोमॅटो घेतलेला आहे. तर आता आपण हे चांगलं तव्यामध्ये भाजून घेऊया. इथं मी लोखंडाचा तवा ठेवलेला आहे बघा. तवा चांगला गरम झाला आहे आणि आता आपण कांदा भाजून घेऊया. कांदा चांगला तांबूस रंगावर येईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे.
कांद्यामध्ये आपण थोडंसं एक अर्धा चमचा तेल टाकूया. तेल टाकल्यामुळे कांदा छान भाजतो आणि कांदा छान तांबूस रंगावर भाजला ना आपल्या आमटीला सुद्धा छान चव येते बघा. कोणत्याही भाजीमध्ये आपण वाटण करत असताना कांदा छान तांबूस रंगावर तेल टाकून भाजला ना की भाजीला छान चव येते. बघा, एक 2 ते 3 मिनिटांमध्ये आपला कांदा छान तांबूस रंगावर भाजलेला आहे. आता आपण काढून घेऊया. आता आपण टोमॅटो भाजून घेऊया. टोमॅटो पण चांगला जरा मऊ होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 मिनिटांमध्ये टोमॅटो पटकन मऊ होतो. याच्यामध्ये पण टाकूया थोडंसं तेल. टोमॅटो पण आपला छान भाजलेला आहे. आता आपण काढून घेऊया. कांदा काढून घेतला त्याच प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. आणि हे दोन्ही थंड झाले की ह्याचं वाटण करून घेऊया, एकदम बारीक चांगली ग्रेव्ही करून घेऊया. कुकरसुद्धा आपला थंड झालेला आहे आणि हवासुद्धा गेलेली आहे. आपण काढून घेऊया. बघा, डाळ आपली छान शिजलेली आहे. आता आपण ह्याला रवीने घोटून घेऊया गरम गरम असताना डाळ. वाटण आपलं थंड झालेलं आहे. आता आपण हे बारीक करून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून. डाळ बघा आपण छान घोटून घेतली आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाणी घालून छान डाळ घोटून घेतली. आता आपण फोडणी करूया. बघा, इथं आपण आमटीसाठी लागणारं जे साहित्य घेतले, इथं बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली, इथं बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे अर्धा चमचा आणि छोटा 1 चमचा धणेपूड घेतलेली आहे. कांदा टोमॅटोचं एकत्र वाटण करून घेतलेलं आहे. कढीपत्ता आणि सोलापुरी स्पेशल काळं तिखट घेतलेलं आहे. आमच्याकडे ह्याला येसूर म्हणतात. काळं तिखट बघा सोलापूर पद्धतीचं स्पेशल आणि सोलापूर पद्धतीचं स्पेशल वाटण आहे. आलं, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं याचं हे वाटण करून घेतलेलं आहे एक मोठा चमचा भरून. चला तर मग आता आपण फोडणी करूया. मी ते एक कढई घेतली आहे. कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया. कढई पण चांगली गरम झालेली आहे आणि मी इथं 3 चमचे तेल घालून घेणार आहे. बघा, बाजारी आमटी खूप तर्रीदार असते आणि झणझणीत अशी असते, त्याच्यामुळे याला तेलाचं प्रमाण जरा जास्तच असतं. बघा, तेल टाकल्या टाकल्या लगेच मोहरी टाकायची नाही, तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि मगच मोहरी टाकायची. तेल चांगलं गरम झालं आहे आता आपण टाकायची आहे मोहरी. मोहरी चांगली तडतडली की आपण ह्याच्यामध्ये टाकायचा अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता. बघा, कढीपत्ता छान असा तेलामध्ये तडतडू द्यायचा आणि लगेच आपण हे सोलापूर पद्धतीचं आपलं वाटण, हे वाटण आपण 1 मिनिटभर तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. बघा, 1 ते 2 मिनिट आपलं वाटण सुद्धा छान तेल सुटेपर्यंत परतलेलं आहे.
आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया कांदा आणि टोमॅटोचं वाटण केलेलं. हे एकत्रच वाटण करून घेतलेलं आहे बघा आपण. आता वाटणाला तेल सुटेपर्यंत आपण हे भाजून घ्यायचं आहे. जास्त पण वेळ लागत नाही वाटणाला भाजायला, कारण आपण कांदा आणि टोमॅटो आपण अगोदरच तेल टाकून चांगलं भाजून घेतलेलं आहे. एक 2 ते 3 मिनिटांमध्ये आपण आपल्या वाटणाला हे चांगलं तेल सुटतंय बघा. तर 2 ते 3 मिनिट आपण हे भाजून घेऊया. एक 2 मिनिटांमध्येच आपल्या वाटणाला छान तेल सुटलेलं आहे. आता आपण गॅस कमीच करायचा आहे आणि ह्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. 1 चमचा छोटा चमचा धने पावडर आणि सोलापुरी पद्धतीचा काळं तिखट, यालाच येसूर सुद्धा म्हणतात, एक मोठा चमचा भरून घेतलेला आहे. आणि ही बेडगी मिरची पावडर आणि हे सगळे मसाले टाकला की आपला गॅस कमीच करायचा आणि 1 मिनिटभर आपण हे तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. जर गॅस मसाले टाकले की मोठा केला तर मसाले करपतात, त्याच्यामुळे आपण गॅस कमीच ठेवायचा आहे. बघा वाटण सुद्धा आपलं छान भाजलेलं आहे, तेल सुटलेलं आहे वाटणाला. याच्यामध्ये थोडीशी टाकूया कोथिंबीर. अशी फोडणीमध्ये पण थोडीशी कोथिंबीर टाकली ना की फ्लेवर छान आमटीत उतरतो. आणि वाटणामध्ये पण आपण थोडीशी मग कोथिंबीर बारीक केलेलीच आहे, वाटणामध्ये पण थोडीशी कोथिंबीर बारीक करून घ्यायची, त्याच्यामुळे छान टेस्ट येते. आता गॅस मोठा करायचा आहे आणि मी इकडं दुसरीकडे एक ग्लास भरून पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते पाणी ओतायचं आहे बघा. मी अगोदर पटकन लगेच डाळ घातलेली नाही, की डाळ जर लगेच घातली ना तर आपल्या आमटीला तर्री येत नाही. आमटी ओतल्यानंतर मग आपण ही शिजवून घेतलेली डाळ घालायची आहे. बघा फोडणी तर आपली छान बसलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. बघा किती छान तर्री आलेली आहे आपल्या आमटीला. ही बाजारी आमटी खूप अशी दाटसर नसते, पातळच असते बघा. मला ही थोडीशी आणखीन घट्ट वाटते, कारण आपल्याला ही आणखीन 3 ते 4 मिनटं चांगली उकळवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये मी आणखीन ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते गरम करून. बघा गॅस कमीच करायचा आहे, एकदम कमी गॅस करायचा. आणि ह्याला 4 ते 5 मिनिट छान एकदम बारीक गॅसवर उकळू द्यायचं, म्हणजे ह्याला छान तर्रीसुद्धा येते. ही आमटी बाजारी आमटी झणझणीत आणि तर्रीदार असते. बघूया आता आपण 3 ते 4 मिनिटानंतर आपली भाजी उकळल्यानंतर. बघा एक 3 ते 4 मिनिटामध्ये आपली आमटी छान उकळलेली आहे. आणि बघा मग अशी पातळ वाटत होते, आणखीन 3 ते 4 मिनिटं उकळल्यानंतर आणखीन थोडासा दाटसरपणा वाटतोय बघा. छान झालेली आहे आपली आमटी. बघा तर्रीसुद्धा किती छान आलेली आहे बघा.
बघा, ही आमटी भाकरीसोबत, कोणत्याही भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा मक्याच्या भाकरीसोबत खूप छान लागते चुरून खायला. कांदा, लिंबू. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.